खेड तालुक्यात सर्वत्र दत्त जयंती सोहळा विविध धार्मिक कार्यक्रमांसह भजन, कीर्तन, प्रवचने, महाप्रसादाचं वाटप करून उत्साहात साजरा करण्यात आला. दत्त मंदिरावर हार फुलांसह विद्युत रोषणाई करण्यात आली होती. सर्वत्र दर्शनासाठी भाविक भक्तांच्या रांगा लागल्या होत्या. तालुकाभर विविध गावातील दत्त मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम आणि महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. वेताळ येथे दत्त जयंती विविध धार्मिक कार्यक्रमांनी साजरी करण्यात आली. खेड तालुक्यातील राजगुरुनगर, चाकण आणि म्हाळुंगे येथे पोलीस स्टेशनच्या आवारातील मंदिरात दत्त जयंती निमित्तानं धार्मिक विधी, पूजा आणि महाप्रसादाचं वाटपही करण्यात आलं. राजगुरुनगर एस टी आगारातील दत्त मंदिरात दत्त जयंती उत्सव सोहळा एस टी कर्मचाऱ्यांनी साजरा करून अन्न महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. चांडोली येथं स्वामी समर्थ महाराज मठात दत्त जयंती निमित्तानं मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी भाविकांची, विशेषतः महिलांची गर्दी झाली होती. राजगुरुनगर शहरातील हुतात्मा राजगुरू जन्मस्थळ परिसरातील दत्त मंदिरात तीन दिवसीय दत्त जयंती निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमही संपन्न झाले. म्हाळुंगे येथे भक्तिमय वातावरणात दत्तजन्म सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. खेड तालुक्याच्या दक्षिण भागात कुरुळी, मोई, निघोजे भागात देखील विविध कार्यक्रम संपन्न झाले.
जाणविले मात देव बैसले.
हनुमंतजी फलके यांच्याकडून पाचशे एक रुपये.